येथे काही लोकांनी नमाज पढून ही आमची भूमी अपवित्र केली, म्हणून आम्ही वैष्णव किन्नर आखाड्याचे लोक ही भूमी भूमी पवित्र करतोय.
ZAM ZAM news India चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, सध्या राज्यात आणि देशात जी परिस्थिती जी निर्माण होत आहे ते फक्त केवळ केवळ राजकारणामुळे जातीवाद, दोन समाजात मतभेद, हिंदू मुस्लिमच्या विषयावर वादविवाद निर्माण होत आहेत. कुठेही पहा, कुठेही बघा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, अनेक राज्यात सर्वत्र ठिकाणी जातीवादचे प्रमाण वाढलेले आहे. या जातीवादच्या प्रमाणाचा फायदा सत्ताधारी पक्षाला, सत्ताधारी सरकारला होत असल्याने कळते. वस्तुस्थिती पाहता देशात अशी स्थिती निर्माण होत आहे की देशात बेरोजगारी विकासाच्या कामापासून लोकांना लांब ठेवत आहे आणि गोरगरीब जनतेसमोर करून त्यांना जातीवादच्या प्रमाण त्यांच्या हातात देऊन त्या ठिकाणी दंगे पेटवण्याचे काम काही राजकीय नेते करत आहेत. आज वस्तुस्थिती तशी झाली. पुण्यामध्ये यापूर्वी यावला आणि काही ग्रामपंचायत भागात हा प्रकार झालेला आहे. आता या पाठोपाठ ऐन दिवाळीत अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप यांनी मुस्लिमांच्या दुकानातून काही खरेदी करू नका म्हणून हिंदूंना आदेश दिले. आपण समाजाचे नेते आहे, राज्याचे नेते आहे, आपण शहराचे नेते आहे, कशाला तुम्ही दोन समाजात मतभेद निर्माण करतात? हा कोणता संविधान आहे? शपथ घेताना हाच प्रकारची शपथ घेतली का? केवळ केवळ हिंदू समाजाच्याच हितासाठी आम्ही काम करणार, असं का होतो का? त्यासाठी मी अहमदनगरचे संग्राम जगताप यांना मी समज देतो की तुम्ही हा प्रकार करू नका. नितेश राणे, गोपीचंद पडळकर या नेत्यामुळे देशात आणि राज्यात जातीवादचे प्रमाण वाढलेले आहे. आता या शनिवार वाड्यात भारतीय जनता पार्टीचे नेत्यांनी नवीन अक्कल निर्माण करून त्या ठिकाणी किन्नर लोकांना पाठवून शनिवार वाड्याच्या गेटच्या समोर गोमूत्र टाकून शुद्धीकरण करण्याचा प्रकार काल ही घटना घडली. आपण व्हिडिओमध्ये पहा, शनिवार वाड्यात जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय घट घटना आहे.
राज्यात सर्वत्र ठिकाणी मेधा कुलकर्णी यांनी केलेला प्रकार चुकीचा आहे म्हणून अनेक तज्ज्ञांनी आपल्या संदेशामध्ये पाठवलेला आहे. सोशल मीडियावर मेधा कुलकर्णी बाबत अनेकांनी निषेध व्यक्त केलेले आहेत. पाहू शकता, शनिवार वाड्यात काल जी घटना घडली होती त्या ठिकाणी किन्नर लोकांनी नमाज पठण केलेल्या ठिकाणी शुद्धीकरण कसं प्रकारने केलेला हा नवा वाद आपण बघू शकता.
इथे काही लोकांनी नमाज पढून ही आमची भूमी अपवित्र केली, म्हणून आम्ही वैष्णव किन्नर आखाड्याचे लोक ही भूमी भूमी पवित्र करतोय. काढा चपला. इथे जर कोण आलं चादर बिदर चढवायला, हे आम्ही किन्नर त्या चादरीवरती गोमूत्र, वरादेवाचं मूत्र आणि तीर्थजल टाकून आम्ही आमचा निषेध व्यक्त करू. इथे जर कोणी चादर जर चढवायला जर आलं, कुणी आमच्या दोन दोन गटामध्ये जो वाद निर्माण करायचा प्रयत्न केला, त्याची गाठ त्या किन्नरांसोबत असेल. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.